राष्ट्रीय कीटकजन्य रोग नियंत्रण कार्यक्रमाअंतर्गत कोपरगाव ग्रामीण रुग्णालय वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर गिरीश घुटे तसेच मुख्य अधिकारी सुहास जगताप यांच्या संकल्पनेतून व मार्गदर्शनाखाली कोपरगाव नगर परिषद आणि ग्रामीण रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमाने मलेरिया, हिवताप, हत्तीरोग, डेंग्यू, चिकनगुनिया आणि यासारख्या डासांमार्फत पसरणाऱ्या रोगांच्या नियंत्रणासाठी शहरात डास निर्मूलन मोहीम हाती घेण्यात आली असून जनजागृती करण्यात येत आहे. मलेरिया, डेंग्यू आणि चिकनगुनिया या डासांपासून पसरणाऱ्या आजारांविरुद्ध जनजागृतीसाठी कोपरगाव नगर परिषद आणि ग्रामीण रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमाने संपूर्ण शहरात गेल्या 3 महिन्यांपासून आरोग्य अधिकारी, महिला वस्ती सेविका घरोघरी जाऊन सर्वे करून नागरिकांना परिसर स्वच्छ ठेवण्याचे, पाणी साचू न देण्याचे आणि डासांपासून स्वतःचे संरक्षण करण्यासाठी एअर कंडिशनिंग, खिडक्यांना जाळ्या बसवणे किंवा मच्छरदाणी वापरण्याचे आवाहन करत आहेत. या आजारांची लक्षणे दिसल्यास तात्काळ वैद्यकीय सल्ला घेण्याचेही सल्ला नागरिकांना देण्यात आला आहे. सदर मोहिमे अंतर्गत कोपरगाव शहरातील खडकी प्रभागात महिला बचत गट प्रवर्तक हर्षदा पाटील, रामनाथ जाधव, स्वच्छता व आरोग्य विभाग अधिकारी सुनील आरण तसेच हिवताप विभाग ग्रामीण रुग्णालय कोपरगाव आरोग्य निरीक्षक सचिन जोशी, प्रकाश दवणे, ज्ञानेश्वर कानडे, योगेश कोळी, सर्व आरोग्य कर्मचारी व महिला बचत गटाच्या 25 महिला वस्ती सेविका, बचत गटातील महिला कार्यकर्त्या तसेच हिवताप विभागाचे कर्मचारी यांनी सक्रियपणे सहभाग होत शहरासह खडकी प्रभागात प्रत्येक घराघरात जाऊन तपासणी, मार्गदर्शन व जनजागृती केली आहे. यावेळी त्यांनी माहिती पत्रक वाटले आहे. यावेळी त्यांनी गटारी, नाल्या, पाणी साठवणुकीचे ठिकाणे, घरातील व घराबाहेरील टाक्या, कुंड्या, फ्रीज मागे किंवा थंडावा देणाऱ्या यंत्रामध्ये पाणी साचलेले आहे का याची तपासणी काटेकोरपणे केली असून नागरिकांना सूचना केल्या आहेत. सार्वजनिक आरोग्य ही केवळ सरकारी जबाबदारी नसून प्रत्येक नागरिकांची कर्तव्य भावना आहे, हे या मोहिमेतून अधोरेखित झाले आहे. नगर परिषद व आरोग्य विभागाने उचललेले हे पाऊल निश्चितच कौतुकास्पद आहे. अशा मोहीम सातत्याने राबवल्या गेल्यास भविष्यात डेंग्यू, हिवतापासह इतर संसर्गजन्य आजारांवर प्रभावी नियंत्रण मिळवणे शक्य होणार आहे. नागरिकांनी आपले घर, शेजार व परिसर स्वच्छ ठेवून या आरोग्य मोहिमेला सक्रिय सहकार्य करावे, असे आवाहन यावेळी करण्यात आले आहे. Kopargaon Express News साठी सुनील ससाने, कोपरगाव.
आज आपल्या वतीने खडकी परिसरात सर्वे करण्यात येतोय, काय उद्देश आहे, काय सांगाल?
खूप सांगायला मला आनंद वाटतोय की आपल्या नगरपालिकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री जगताप साहेब यांच्या संकल्पनेमधून हा एक सर्वे चालू आपण केलेला आहे. या सर्वेमध्ये मागील 3 महिन्यापासून प्रत्येक महिन्यातले 15 दिवस महिला बचत गटामार्फत यांच्या वस्ती सेविका म्हणून यांचं एक पोस्ट तयार केली आणि यांच्यामार्फत 25 महिलांचा गट आहे, त्याच्यातून 5-5 महिलांची एक टीम करून अशा 5 टीमामार्फत संपूर्ण कोपरगाव शहरातील जो गजबजीतला भाग आहे, स्लम एरिया आहे, जिथे डासांचं प्रमाण जास्त असतं, तिथं आपण मॉस्किटो सर्वे, डास निर्मूलन सर्वे हा आपण गेल्या 3 महिन्यापासून करतो आहे. आणि अतिशय सांगण्यास आनंद होतो का महिलांनी खूप चांगल्या प्रकारे या सर्वेला प्रतिसाद दिला. यांचं आम्ही प्रॉपर ट्रेनिंग घेतलं आणि त्या ट्रेनिंगमध्ये यांना सांगितलं गेलं कसं बोलायचं, काय सांगायचं, तर यांनी त्याप्रमाणे या महिला तुम्ही बघू शकता अशा 5 टीमा आपल्या पूर्ण कोपरगाव शहरामध्ये काम करत होत्या. आणि त्यांच्या सर्वेतून एक असं निष्पन्न झालं का डासांचं प्रमाण कमी झालं. मागील 3 महिन्यात एकही डेंग्यू दूषित रुग्ण नाही, एकही हिवताप दूषित रुग्ण आपल्याला इथे आढळला नाही आणि डासांचं प्रमाण पण कमी झालं. लोकांना या सर्वेमध्ये या महिलांतर्फे आरोग्य शिक्षण देण्यात आलं. डासांची उत्पत्ती कुठं होते, डास कुठं वाढतात, कसे वाढतात याची माहिती जनतेस देण्यात आली आणि त्यांना प्रात्यक्षिक सुद्धा करून दाखवले का डास कुठे होऊ शकतात, डास न होण्यासाठी काय केलं पाहिजे अशी माहिती दिली. त्याबरोबर आमच्या वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर गिरीश गुट्टे यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामीण रुग्णालय कोपरगाव हिवताप विभाग यांचे कर्मचारी सुद्धा यांच्या टीमबरोबर स्वतः रोज कार्यरत असून आणि यांच्या मार्गदर्शनाखाली हा सर्वे संपूर्ण कोपरगाव शहरात चालू आहे. अतिशय चांगल्या प्रकारे सर्वे हा झालेला आहे. ही संकल्पना जी जगताप साहेबांनी मांडली अतिशय कौतुकास्पद आहे आणि त्याच्याने निश्चितच कोपरगावात आपल्याला ह्या वर्षी मागील वर्षाच्या तुलनेत ह्या वर्षी अतिशय चांगला उपयोग आपल्याला कोपरगाव शहरासाठी झाला. धन्यवाद.
नागरिकांना काय माहिती द्याल, कुठं कुठं डासाची उत्पत्ती होती, कशी होती, काय सांगाल?
यात मी सगळ्या नागरिकांना एकच सांगू इच्छितो का नगरपालिका आपलं काम करते, आरोग्य विभाग आपलं काम करत आहे, पण जनतेने सुद्धा याच्यात सक्रिय सहभाग घेतला पाहिजे. कारण पावसाळ्याचे हे जे 4 महिने असतात हे खूप धोकेदायक असतात. कारण डेंग्यूचे आणि मलेरियाचे डास साचलेला किंवा साचवलेल्या पाण्यातच होतात. त्यासाठी जनतेने हेच केलं पाहिजे का घराच्या अवतीभोवतीचा परिसर स्वच्छ व कोरडा ठेवला पाहिजे, स्वच्छता ठेवली पाहिजे, कुठेही अडगळीचं सामान बेवारस पडलेलं नाही पाहिजे, ते व्यवस्थित चांगल्या ठिकाणी ठेवलं पाहिजे, जेणेकरून त्याच्यात पावसाचं पाणी साचणार नाही आणि त्याच्यात डासाचे अंडे आणि डास होणार नाही, याची जनतेने काळजी घेतली पाहिजे आणि योग्य ते सहकार्य केलं पाहिजे.